प्रवेश, प्रवेश, प्रवेश! इयत्ता दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या पुढील प्रवेशासाठी सज्ज आहे हेमूजी चंदेले महाविद्यालय, शेळगाव आर, बार्शी. अकरावी कॉमर्स नियमितसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू. याचबरोबर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अंतर्गत B S C, C B Z आणि पी सी एमसाठीही प्रवेश प्रक्रिया सुरू. पुण्यानंतर सोलापूर जिल्ह्यात ही सुविधा उपलब्ध असलेलं एकमेव महाविद्यालय. याच अंतर्गत बी ए, बी कॉमसाठीही प्रवेश सुरू. प्रवेशासाठी कोड नंबर पासष्ट एकशे वीस. तुमच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आजच हेमूजी चंदेले महाविद्यालयात आपला प्रवेश निश्चित करा. प्रशस्त इमारत, भव्य क्रीडांगण, सुसज्ज लॅबोरेटरी, शांत आणि रमणीय परिसर, संस्कार आणि संस्कृतीची जोपासना करण्यावर विशेष भर. त्रेचाळीस वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर आणि विश्वसनीय अशी संस्था. या महाविद्यालयात शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी हे शासकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रात उच्च पदस्थ अधिकारी पदावर कार्यरत. चला तर मग प्रवेशासाठी आता संपर्क साधा. मोबाईल त्र्याऐंशी एकोणतीस शहात्तर अठ्ठावन्न अकरा. हेमूजी चंदेले महाविद्यालय, शेळगाव आर, बार्शी.